गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज नजर दोषचा एक चांगला आणि अत्यंत प्रभावकारी असा उपाय सांगणार आहे. तुम्हाला सारखी नजर लागत असेल, एखादे चांगले काम केले की नजर लागत असेल, आजारी पडणे, आपल्याबद्दल किंवा घरामध्ये काही चांगले झाले की त्याला नजर लागले, चांगल्या गोष्टीत आपल्याला अडचणी येणे, अशा अनेक प्रकारच्या आपल्याला नजर लागतात. लहान मुलांना नजर लागत असेल, मोठ्यांना नजर लागत असेल तर हा अत्यंत प्रभावकारी असा उपाय आहे. तर तुम्ही तो नक्की करावा. तर तुम्हाला काय करायचे आहे, यासाठी भीमसेनी कापूर उजव्या हातात घेऊन ओम नमः शिवाय 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्ही म्हणायचं आहे. ह्या मंत्राचा जाप करून तो कापूर तुम्ही तमालपत्र म्हणजेच तेजपत्ता यावर ठेवून तो घरात जाळायचा आहे व त्याची राख तुम्ही बाहेर फेकून टाकायची आहे. असे तुम्ही 11 सोमवार करायचे आहे. यामुळे तुम्हाला लागलेली नजर कमी होते, तुमच्या शुभ कार्यात काही अडचणी येणार नाही व तुमचे नजरदोष कमी होण्यास मदत होते. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.